हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल.
मामा कुणाचा आहे?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
कुणाचा मामा आहे? तुझ्या?
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आता सर्वजण जेवण करतोय, जेवण करायला बसलेलो आहोत आणि जेवण झाल्यानंतर आम्ही गावात जाणार आहे. तर गावात मला नोजरिंग घ्यायची आहे म्हणून जायचं आहे. तर ती मी कशी घेते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी तुम्हाला म्हटले होते ना की मी गावात जाते आणि नोजरिंग घेणार आहे. तर मी नोजरिंग पण घेतली आणि नोजरिंग घेता घेता मला जोडवी पण बघितली, जोडवी आवडली म्हणून ती पण घेतली मी. तर नोजरिंग बघा आधी, आणि मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे कशी दिसते.
चालू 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 चालू.
हे बघा, ही अशी आहे आणि जोडवी ही अशी घेतली. तर कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आता दाखवते. तर तुम्ही बघू शकता ही अशी मी नोजरिंग केलेली आहे आणि जोडवी पण बघा. तर अशी जोडवी मला आवडली, मग मी ही जोडवी आणि नोजरिंग घेतलेली आहे. तर कशी वाटली मला नक्की सांगा. तर हे बघा अशी दिसतीये ती. तुम्हाला आवडली का हो? आवडली ना? हे जास्त व्हिडिओमध्ये बोलत नाही, फक्त असं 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 करत असतात, हळूहळू बोलतील ते पण व्हिडिओमध्ये. आणि <clears throat> माझं राहिलं बाजूलाच घालायचं, तर इकडे माझ्या श्रेयूचंच चाललेलं आहे किती वेळेचं की आई नाकात घालन कानात घाल. कसे चाललंय? काय करते तू? आणि आम्ही ना शेंड्या बांधलेल्या होत्या दोन दोन, तर त्या पण सोडून टाकल्या श्रेयूने. कोणी सोडल्या श्रेयू? तू सोडल्या ना? का सोडलं बच्चा? तुला काय काय करायची होती? हो, श्रेयूला काय काय करायची होती म्हणून सोडल्या म्हणते. आणि मला खूप आवडते असं घालायला, म्हणजे काही फंक्शन वगैरे असलं ना की मी असं घालायचे आर्टिफिशियल, पण मग यांना आवडलं, मग हे बोलले की घे म्हणून मग घेतलं आम्ही हे.
मम्मी भूक मला भूक ना.
तुला पण बघायचं? बघ. हॅलो बोल, हॅलो. हां, हॅलो. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे पाच आणि मी फ्रेश वगैरे झालेले आहे. तर आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी आणि आज मला तुमच्यासोबत ते रेसिपी शेअर करायची आहे. पूर्ण डीपमध्ये नाही, मी आधी पूर्ण तयारी करून घेते आणि मग मी तुम्हाला सांगते की मी बिर्याणी कशी बनवते. तर चला बघूया. तर इकडे घेतलेली आहे मी मिरची पावडर, मीठ, हळद, एव्हरेस्टचा बिर्याणी मटन मसाला आणि इथे आहे गरम मसाला. इकडे मी चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यात आता मी जे मसाले सांगितले आहेत ते यातमध्ये ॲड करायचे आहेत.
नंतर मी यामध्ये एक लिंबू पूर्ण बिया काढून पिळणार आहे. एक लिंबू पूर्ण घ्यायचा आहे, कारण लिंबू टाकल्यानंतर टेस्ट अशी चटपटी येते मस्त. आणि इकडे मला श्रीव पण मदत करू लागत होती. तर मी एक वाटीला थोडंसं कमी दही घेतलेलं आहे. दही हे मी चितळेचं घेतलेलं आहे, कारण चितळेचं दही हे जास्त आंबट पण नसतं आणि जास्त असं साधं पण नसतं, तर त्याने टेस्ट खूप छान येते. आणि इकडे मी तीन पाकळ्या तीन कांड्या लसणाच्या आणि अद्रकची पेस्ट आणि त्याच्यामध्ये तीन मिरच्या घेतलेल्या होत्या, ती पेस्ट करून मी त्यात ॲड केलेली आहे. इकडे घेतलेला आहे मी पुदिना. पुदिनाही याच्यामध्ये ॲड करायचा. पुदिन्याने टेस्ट खरोखर बिर्याणीला खूप छान येते. आणि हे सर्व मी असं मस्त मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते चिकनला पूर्ण लागेल आणि टेस्ट छान येईल. तर हे मी थोडा वेळ ठेवलेलं आहे एक वीस मिनिटांसाठी. तोपर्यंत मी इकडे सात ते आठ कांदे कापून घेतलेले होते. थोडासा कांदा मी साईडला ठेवलेला आहे आणि थोडासा कांदा मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. जास्त जळून द्यायचा नाही कांदा, नाही तर टेस्ट जाते. तर आठ कांद्यांमधनं एवढा कांदा मी इकडे ठेवलेला होता. तर हे जे आहे कांदा आणि टोमॅटो हे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी घेणार आहे. म्हणजे याने असं बिर्याणी जी आहे ना ती जास्त अशी मोकळी मोकळी नाही वाटत, ग्रेव्ही असल्यासारखी वाटते. म्हणून इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि दोन किंवा तीन कांदे असे घेऊन ते मी तिथे छान शिजून घेणार आहे. आणि जो फ्राय करून घेतलेला कांदा होता तो आता मी त्या चिकनमध्ये टाकते आणि पूर्ण मिक्स करून घेते, जेणेकरून याच्यामुळे कांद्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि आधीही मी सांगितलेलं आहे की कांदा जास्त जळून द्यायचा नाही आहे, असा थोडासा ब्राऊन झाला की काढून घ्यायचा. त्याच्यानंतरही कांदा थोड्या वेळ तेलात असतो, तेल गरम असतं, त्याच्यामुळे तो जास्त ब्राऊन होतो आणि आपण जास्त ब्राऊन केल्यानंतर जर तो ठेवला तर तो काळा पडतो आणि टेस्ट जाते, असं जळाल्यासारखी टेस्ट येते. जी मी ग्रेव्ही बनवली होती टोमॅटो आणि कांद्याची, त्याच्यामध्ये हे चिकन मी ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं त्या टोपामध्ये आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर ते कढईमध्ये ओतायचं, जेणेकरून थोडीशी ग्रेव्ही सुटते. आणि इथे छान मस्त असं थोड्या वेळ जोपर्यंत थोडी आपण चिकनला म्हणतो ना की अशी उकळी येत नाही किंवा ते छान फ्राय होत नाही तोपर्यंत ते हलव हलवत राहायचं, लगेच झाकण ठेवायचं नाही, कारण जो मसाल्यांचा वास असतो कच्चा वास तो निघून जातो. आणि छान मस्त हलवून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवायचं.
तुम्ही बघू शकता मी खूप वेळची हलवत आहे, म्हणजे एक पाच ते दहा मिनिट. आणि बघा कशी उकळी आलेली आहे. तर अशी उकळी येईपर्यंत ठेवायचं आणि गॅस झाकण ठेवून गॅस कमी करायचा. तर इकडे मी करत आहे आता राईसची तयारी. राईस कसा बनवायचा मी ते तुम्हाला सांगते. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जे लिंबू मी पिळून घेतलेलं होतं ते मी या या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. दोन मिरच्या टाकलेल्या आहे, पुदिना टाकलेला आहे आणि अजून जे खडे मसाले आहेत शहाजिरे, लवंग वगैरे ते पण टाकलेले आहेत. इकडे जे राईस आहे तो हंड्रेड पर्सेंट शिजवायचा नाही आहे, तर एक सेवन्टी एटी पर्सेंट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो काढून घ्यायचा. इकडे माझा राईस तयार झालेला आहे आणि आता आपण बिर्याणीची पूर्ण सेटअपची तयारी करणार आहोत. तर इथे मी थोडेसे दोन चमचे गावठी तूप टाकलेलं आहे आणि इकडे माझी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे, राईस पण तयार झालेला आहे. मी इकडे थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी कांदा ठेवलेला आहे, कोथिंबीर आहे आणि पुदिना आहे. तर पहिला लेअर मी घेऊ टाकलेला आहे, त्याच्यावरती मी चिकनचा लेअर टाकते, तो पण टाकून झालेला. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे, थोडासा कांदा पण टाकला आहे. त्याच्यानंतर याच्यावर पुन्हा एक लेअर करायचा आहे. तर हा मी राईसचा लेअर दिलेला आहे आणि थोडासा मी येल्लो कलर ॲड करत आहे, जेणेकरून बिर्याणी दिसताना खूप छान दिसते. याच्यावरती पुन्हा मी चिकनचा, कोथिंबीरचा आणि पुदिन्याचा, कांद्याचा लेअर दिलेला आहे. असे लेअर देत चालायचे. तर हे लेअर माझे देऊन झालेले आहे आणि इकडे मी दम देण्यासाठी बिर्याणी ठेवलेली आहे. थोडंसं त्याच्यावरनं तूप पण टाकायचं, म्हणजे जेणेकरून टेस्ट छान येईल. आणि इकडे बघा
कशी आहे बाबा? बाबा कशी समू मामा, रोस प्रसाद मामा छान आहे ना?